नमस्कार सर्वांना, चार वाजलेला आहे. तर इकडं बघा असं खूप छान मोठा पाऊस झालेला आहे उरुळी कांचनला. तर हो काही झाड कसं पडले बघा. रात्री पण सातला लाईट गेले होते, ते सकाळपासून लाईट नाही, ते आत्ताशिक लाईट चार वाजता आलेले आहे. आणि खाली रात्री पण झाड पडलं होतं, सकाळी कसं तर त्याला दगड लावून रवून ठेवलं होतं. तर हो का तिथं तर ते ते तवर अजून वाकलं. वारं सुटतंय खूप हो. वारं, पाऊस नाही याच्यात, वारं सुटतंय, त्यामुळे झाडं ते बी खाली किती वाकले बघा. तर पाऊस चांगला झालेला आहे इथं छान असा. तर मोठा पाऊस झालता. कुरड्या उचलायच्या कळाना आम्हाला पावसात, तर आम्ही ठेवले आता टेरेसवर बाजूवर ठेवून टाकले. तर आता उन्हाळा सामान जरा थोडंसं आता पाच सहा दिवस बंदच करणार आहे, कारण आपदा होती. बटाट्याची चकली घातली ती हिरव्या मिरचीची दोन किलोची, परवा दिवशी पण अशीच ती पावसात खराब झाली, तिचा वास यायला लागला. आता मग काय नाही, आता जवळ पाऊस उघडत नाही त्यावर काहीच करणार नाही. कुरड्या फक्त एक गव्हाच्या आदन आहे तेवढं करणार. कुरडई वाळती कशी पण, आजची पण कुरडई बाजूवर ठेवलेली आहे, तिकडं टाकलेले आहेत ते बघा. असं हे पाऊस येतोय, मग काय करायचं, नुकसानी होतात पावसाने, नाही वाळलं की त्याचा वास येतो, हे होतो. त्यामुळे काय नाही करणार, जे आहे ते मटेरियल विकायचं. आता ज्वारीच्या पापड्या आहेत, बाजरीच्या पापड्या आहेत, पण अजून कुरडई आहे, मटकीचे सांडगे आहेत, उडदाच्या डाळीचे पापड आहेत. चकलीसाठी दोन तीन दिवस थांबणार आहे. चकल चकली बटाट्याची चकली ती नाही. तर हे बघा असा पाऊस पडलाय आमच्या इकडं, खूप पाऊस झालेला आहे.